दसरा मेळावा बीड जिल्ह्यातील श्री नारायणगड येथे Manoj Jarange Patil यांचा पहिला दसरा मेळावा होणार आहे. या ठिकाणची पाहणी करण्याकरता Manoj Jarange Patil नारायणगड येथे आले होते. तर या ठिकाणी 400 एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे. तर उर्वरित जागेवर दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या मेळाव्यात कोणतीही राजकीय भाष्य होणार नसल्याचे माननीय जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. त्यामुळे Manoj Jarange Patil या सभेत काय बोलणार आहेत, त्यांची काय उत्सुकता आहे किंवा मराठा समाजाची काय उत्सुकता आहे हे पाहण्यासाठी नक्कीच गडावरती, नारायणगडावरती मराठ्यांच्या दसरा मेळाव्याला नक्की उपस्थित राहावे. यामध्ये दसरा मेळाव्यात येणाऱ्यांचे सोयीसुविधाचीही जरांगे पाटलाकडून पूर्णपणे पाहणी करण्यात आलेली आहे. पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. दसरा मेळाव्यात येणाऱ्या भाविकांसाठी विशेष आरोग्य पथक नेमण्यात आलेले आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची विशेषपणे काळजीही घेतली जाणार आहे. राज्यातल्या येणाऱ्या भाविकांसाठी गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या गावातही व्यवस्था करण्यात आलेली आहे. जेवणाचीही, पाण्याचीही, येण्या जाण्याचीही सुविधा ही व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून दूर दूर खूप लांबवरून पायी चालण्यासाठी यावं लागतं. त्यासाठी पार्किंग ही खूप मोठी जवळपास 400 एकरमध्ये केलेली आहे. दसरा मेळाव्यात येणाऱ्या भाविकांसाठी विशेष आरोग्य पथकही नेमलेले आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची तर काळजी घेतलेलीच आहेच, पण म्हणजे खाणे, नाश्ता आणि इतरत्र खूप काळजी घेतलेली आहे. त्यासाठी एक प्रॉपर टीम म्हणजे त्यासाठी टीम निवडण्यात आलेली आहे आणि त्या टीमनुसार कार्य केलेले जाईल. यावेळेस होणारी जी निवडणूक आहे, ओके, ती निवडणूक एवढी महत्त्वाची का आहे, ह्याप्रमाणे त्या निवडणुकीत काय व्हायला पाहिजे आणि कशी झाली पाहिजे याचाही आढावा ह्या निवडणुकीत होणार आहे. विधानसभा निवडणूक मराठा समाजासाठी खूप महत्त्वाची आहे. जो उमेदवार भाजपने दिला आहे तो तर निवडून आलाच तर मराठा समाज एकत्र होणार नाही हे सिद्ध होईल.
मराठा समाजा वगळून सत्ता स्थापन करणे सहज शक्य आहे, हा विश्वास फडणवीस यांचा होता. ओबीसींना बळ देण्याचे जे काम सध्या फडणवीस करत आहेत त्याला ते आणखीन बळ देतील. मराठा समाज विरोधी भूमिका घेतली तरी काही फरक पडत नाही असेही त्यांचे मत आहे. सगळे सोयरे यांच्या आधारे ओबीसी आरक्षण ही गोष्ट आपल्याला विसरावी लागेल. 1 कोटी मराठा एकत्र येऊन सुद्धा काही फरक पडत नाही असा विश्वास वाढेल. जो गरजवंत मराठा समाज आहे, त्यांचा आत्मविश्वास कमी होईल व भविष्यात मराठा आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणार नाही. राज्यभर मराठा युवकावर केसेस झाले आहेत, त्यांची भीतीने पुन्हा कोणी आंदोलनात सहभागी होणार नाही. आज 32% मराठा समाज असताना नोकरीतील प्रमाण अल्प आहे. पोलीस कारवाईच्या भीतीच्या खाली मराठा समाज, ईडीच्या भीतीखाली मराठे नेते असे चित्र असेल. तेव्हा फक्त मराठा नव्हे तर SC, मुस्लिम, धनगर इतर समाजाबरोबरही घेऊन आपण भाजपाला धूळ चाटू शकतो. महाराष्ट्रात मराठ्यांचा प्रभाव दिसलाच पाहिजे. BJPची जागा प्रचंड बहुमताने पडल्याच पाहिजेत. एक वंजारी, धनगर, माळी व कोणतीही ओबीसी फोडून दाखवा. फुटतो का मी कित्येक मराठी फुटलेले दाखवतो. मग आपली लढाई आपण नाही तर मग कोण लढणार? तर ह्या सभेसाठी जायचे असेल तर ही सभा ही नारायणगड या ठिकाणी बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणी होणार आहे. तर आपण जर छत्रपती संभाजीनगरकडून येणार असाल तर त्यासाठी तुम्हाला बीड, पाचोड, बीड, गेवराई ह्या मार्गे यावे लागणार. जसं की छत्रपती संभाजीनगर तो पाचोड, वडीगोद्री, then Padalsingi, <clears throat> Beed, बीडवरून तुम्हाला नवगण राजुरी मार्गे जाता येईल. तुम्ही जर उस्मानाबाद किंवा धाराशिव ह्या मार्गे येणार असाल तर तुम्हाला धाराशिव, येरमाळा, मांजरसुंबा, बीड, नवगण राजुरी ह्याही मार्गे येता येईल. तुम्ही जर कोल्हापूर, सांगली, सोलापूर या मार्गे येणार असेल तर तुम्हाला तुमच्या जवळ कोल्हापूर आणि सांगली तर त्यासाठी कराड, सातारा, बारामती ह्या मार्गे व्यवस्थित राहील. सोलापूर, बार्शी, तुळजापूर, येरमाळा ह्या ठिकाणी येणार असेल तर बीड मार्गे तुळजापूर, येरमाळा या मार्गे येता येईल. तुम्ही जर केज, अंबेजोगाई, रेणापूर, लातूर इकडून येणार असेल तर तुम्हाला केज मार्गे बीड टू नारायणगड हा सुरळीत रस्ता असेल. तुम्ही जर नांदेड, वसमत, हिंगोली, औंढा नागनाथ या ठिकाणी येणार असेल तर तुम्हाला परभणी, मानवत, माजलगाव, गेवराई, पाडळसिंगी, बीड, नवगण राजुरी या मार्गे येता येईल किंवा परभणी, माजलगाव, गेवराई, बीडकडे न जाता तुम्ही डायरेक्ट मादळमोही, सावरगाव त्या मार्गे येता येईल. तुम्ही जर दापोली, चिपळूण, गणपतीपुळे येणार असेल तर तुम्हाला एकतर रत्नागिरी मार्गे, कोल्हापूर मार्गे येता येईल. तुम्ही जर पुणे साईडकडून येणार असेल तर सगळ्यात सुरळीत रस्ता म्हटलं तर पुणे, पाथर्डी, खरवंडी या मार्गे जो पुढे गेवराई फाटा किंवा पाडळसिंगीला जातो तो मार्गे व्यवस्थित येता येईल. अजून एक दुसराही मार्ग आहे, पुण्याकडून बीड मार्गे किंवा पुण्याकडून नारायणगड येणार असेल तर पुणे, अहिल्यानगर, आता आपण म्हणजे पहिलं जे आहे ते अहमदनगर आहे, आता पुणे अहिल्यानगर, then तुम्ही अंमळनेर मार्गे नारायणगडालाही येऊ शकता. हा कार्यक्रम 12 ऑक्टोबर रोजी नारायणगड येथे होणार आहे. तरी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही एका छोट्या मराठा बांधवाची कळकळीची विनंती आहे. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय भवानी.